आम्ही ना आज एक असा भुतिया किल्ला बघण्यासाठी आलो होतो आणि ते बघण्याच्या आधी लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार पब्लिक, स्वागत आहे आमच्या मिनी ब्लॉग मध्ये. आज आम्ही ना श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा सोळावा पिढीतला किल्ला बघण्यासाठी आलो होतो बरं का. म्हणजेच भोसले घराण्यातला किल्ला आहे बरं का. आपण तो किल्ला आहे ना Kopargaon पासून तीस किलोमीटर लांब आहे, म्हणजेच wavi या गावात आहे बरं का. आता ना आम्ही किल्ल्याच्या मध्ये घुसलो होतो बरं का. हा जो किल्ला आहे ना बाहेरून बघायला लय भारी वाटतो, पण मधून आल्यावर पुरा भूत्या टाईप वाटतोय बरं का. किल्ल्याच्या आतमध्ये ना बारीक बारीक खोल्या बांधण्यात आलं होतं. आम्ही ना एक एक खोली उघडून बघत होतो, म्हणजेच रूम खोलून बघत होतो. जो किल्ला आहे ना आता पडीत अवस्थेत आहे बरं का. पहिले या किल्ल्यामध्ये ना सोनं लपवण्यात आलं होतं, ते सोनं सापडण्यासाठी भोसले घराण्यातले हा किल्ला पाडून टाकला होता. पण हा किल्ला त्यांनी परत बांधला पण होता बरं का. पण आता पडीत अवस्थेत आहे. आम्ही ना या किल्ल्याच्या आतमध्ये भुयार घर सापडत होतो बरं का. या किल्ल्याच्या आतमध्ये एक भुयार घर पण आहे, ते सापडत होतो आम्ही. एवढ्यातच लगेच मी हा दरवाजा खोलला, लगेच तिकडनं धीरज प्रकट झाला. अरे बाप म्हणता, अरे कुठून आला हा? आता ना माझ्या पाठीमागं होता ना. आम्ही आता ना किल्ल्याच्या मागच्या बाजूला पोहोचलो होतो बरं का. आम्ही ना इथल्या गावकऱ्यांना पण विचारलं होतं या किल्ल्याच्या बारात, पण काही त्यांना जास्त माहिती नाही, गुगलला पण जास्त माहिती नाही. जेवढं माहित होतं तेवढं तुम्हाला सांगितलं आम्ही आता.